नमस्कार, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिनाबद्दल सुंदर असं एक भाषण बघणार आहोत. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक वृंद, पालक आणि माझ्या देशबांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. या दिनाबद्दल मी माझे विचार मांडणार आहे. सर्वप्रथम या पवित्र दिनी भारत मातेला व सर्व स्वातंत्र्य सैनिकाला विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. यांच्या बलिदानामुळेच आपल्याला हे स्वातंत्र्य लाभले आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ही एका देशाच्या स्वातंत्र्याची घोषणा नव्हती, तर तो होता गुलामगिरीतून मुक्त झालेल्या आत्म्याचा जयघोष. महात्मा गांधीजी यांनी अहिंसा दाखवली. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा" असे आव्हान केले, तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी हसत हसत फासावर चढले. यांच्या त्यागामुळेच हा स्वातंत्र्यमय क्षण आपल्याला बघायला मिळत आहे. हा स्वातंत्र्य दिन केवळ साजरा करून चालणार नाही, तर याला स्मरणात ठेवणे आणि प्रेरणा घेऊन या देशाच्या योगदानामध्ये मोलाचा वाटा उचलणे हा आपल्याला करावा लागेल. माझ्या शाळेतील बंधू आणि भगिनींनो, आज आपण शाळेत शिकतो, मोकळेपणाने बोलतो, स्वप्न पाहतो, यामागे लाखो वीरांचा संघर्ष आहे. आज आपले स्वातंत्र्य संविधानामुळे आणि भारतातील देशभक्त नागरिकांमुळे टिकून आहे. पण खरं स्वातंत्र्य म्हणजे झेंडा फडकवणे नव्हे, तर अंधश्रद्धा दूर करणे, शिक्षण घेणे, भारताचा जबाबदार नागरिक बनणे आणि आपल्या कुटुंबासह देशाच्या भल्यासाठी योगदान देणे होय. चला तर आज आपण संकल्प करूया की मी या भारताचा जबाबदार नागरिक बनेल आणि माझे शिक्षण, माझे वर्तन आणि कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडेल. मी शेवटी एवढेच म्हणेल, भारत माता की जय! जय हिंद, जय भारत.